आहे आणि मान्यवरांना मी दोन मिनिटं. येस येस तर आमच्या दोन कॅन्डिडेट वरती आले. पुरुष कॅन्डिडेट, काय वाटतं तुम्हाला? परिचय सुरू करा.
जो कार्यक्रम आहे, आपण वधूवर सूची तयार केलेली आहे, त्याच्यामध्ये मोफत नाव नाव टाकलेले मुला मुलींचे आणि ते आज जवळ दोनशे ते तीनशे मुला मुलींची अपेक्षा आहे आपल्याला. आणि मुला मुली स्वतः परिचय देतात, त्याच्यामधून त्यांचे त्या माध्यमातून त्यांचे लग्न जमतात. इथे पंचवीसावा मेळावा आपला. लग्न जम लग्न निशुल्कच असतं आणि आपला पुढचं ध्येय जे आहे आपलं सामूहिक विवाह घेण्याचं पण आहे. तसं जोड्या जर तयार झाल्या तर आपण ती पण एक संकल्पना राबवणार आहोत.
मी हरिभाऊ सुमन पुंडलिक पवार. मी ही सावता सुमन वधूवर संस्था दोन हजार एक पासून मेळावा घेतोय. आता हा पंचवीसावा वधूवर मेळावा आहे. मी मुख्य मार्गदर्शक आहे. या माझ्या मिसेस अ, अध्यक्ष आहे संगीता हरिभाऊ पवार आणि शिवकन्या वेदिका डीके या सचिव आहे नाशिकच्या आणि भारती महालकर उपाध्यक्ष आहे आणि विद्या पात्रीकर हे स सहसचिव आहे. आणि आतापर्यंत आम्ही पंचवीस मेळावे घेतले वधूवर मेळावे आणि प्रत्येक मेळाव्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून वधूवर येतात आणि शिक्षण, चांगलं शिक्षणवाले इंजिनियर, डॉक्टर मुलं येत असल्यामुळं लग्न कुठले कुठे जमतात. मराठाची मुलगी नांदेडला, अं, मराठाची मुलगी विदर्भात, विदर्भाची मुलगी खानदेशमध्ये, खानदेशची मुलगी पश्चिम महाराष्ट्रात, असं कुठले कुठे या मेळाव्यामुळे सहज शक्य होतं. लोकांना त्यांना त्यांच्या आ- अनुरूप त्यांना मिळतं. डॉक्टरला डॉक्टर मुलगी, इंजिनियरला इंजिनियर, क्लास वनला क्लास वन, अशा ह्या मेळाव्यामुळे फायदा होतो. आता तसंच आमचं सावता सुमन वधूवर ग्रुप आहे. हा ग्रुप महाराष्ट्रभर चालतो आणि त्याला सदोतीस तीन हजार सातशे लोक ॲड आहे आणि ते सगळ्यांना सगळे बायोडाटा मिळतात आणि ग्रुपमधून अ- असंख्य लग्न जमतात आणि तो ग्रुप आपला मोफत चालतो. आणि आमचं सावता सुमन वधूवर संस्था पूर्ण राज्यभर अ, पूर्ण माळी समाज ओळखते. सगळे आमच्याशी कनेक्टेड राहतात. दर रविवारी आमच्याकडे वधूवर मिनी मेळावा होतो. आणि आमचे मेन म्हणजे अतुल सावे साहेब जे कॅबिनेट मंत्री आहे, ते आमच्या मेळाव्याचे मेन कार्याध्यक्ष आहे. दोन हजार एक पासून तेच होते. त्या आधी त्यांचे वडील होते खासदार मोरेश्वर सावे आणि स्वागताध्यक्ष गजवा माळी होते पहिले. ते गेल्यानंतर त्यांच्या मिसेस रमाबाई गजवा माळी हे आमचं कार्य कार्याध्यक्ष कायमस्वरूपी आहे. आणि मत्स्याचे अध्यक्ष त्यांचे चिरंजीव चेतन माळी हे वधूवर पुस्तिका आमची काढून देतात. त्यांची कंपनी आहे. अं, ते त्यांचं आमचे म्हणजे फॅमिली परिवार आहे सावता सुमन वधूवर संस्थेचा.
वधूवर परिचय मेळावा घ्यावा एक कल्पना कशी आली? मला माझ्यापेक्षा तीन लहान बहिणी होत्या. त्या लहान बहिणीसाठी स्थळं पाहता पाहता मला नाकी आले आणि जो मला त्रास झाला स्थळं पाहण्यामध्ये माझ्या बहिणीसाठी, तर मला कल्पना सुचली की जर आपण अ, असा हा वधूवर परिचय मेळावा घेतला तर आपल्या माळी समाज बांधवांचा मुला मुलीचा वेळ पैसा खर्च होईल, वाचल, वेळ वाचल, पैसा वाचल. म्हणून मी ही समाजसेवा म्हणून हे काम हाती घेतलं. पवित्र कार्य हे.
आपल्या लग्नाबद्दलचा अनुभव काय? आपलं लग्न कसं जमलं?
हा हा ते आता संगीता पवार माझ्या मिसेस सांगते.
काय मॅडम माहितीये का, सर गव्हर्नमेंट जॉबला होते आणि सरांनी खूप मुली बघितल्या. त्या काळात अं, मुली म्हणजे मुलीवाल्यांना जास्त प्रोत्साहन होतं. भरपूर मुली बघितल्या त्यांनी, पण अं, त्यांच्या मनासारखी त्यांना म्हणजे त्यांना आवडली बहिणीला आवडायची नाही, बहिणीला आवडली त्यांना आवडायची नाही. पण माझ्या नंदेचं माझं सूत्र जमलं आणि मी यांच्या घरात पडली. मग तेव्हापासून त्यांना वाटलं आपल्याला एवढा त्रास झाला आहे की नाही. मला जसं वाटतं वगैरे मिळालं नसतं असला असता तेव्हा तर मला यांनी चॉईस नसतं केलं कदाचित. <laughs> पण ठीक आहे, I G.